Float Switch वर आहे तर हे यू टी एफ दाखवत आहे, म्हणजे आपली टाकी भरलेली आहे. आता धरून चला की आपण आता जस जसं पाण्याचा वापर करतोय तस तसं हा जी फ्लोट स्विच आहे तो जस जसं जस जसं पाण्याचा वापर करतोय तस तसं हा खाली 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 येत जातो. आता एका पॉइंटला हे तर फिक्स राहतंय आणि हे पाण्यासोबत खाली राहतं, तर एका पॉइंटला हा टिक्क दिशेने आवाज आला की इथं रिसेट होतंय. आपण याला चाळीस सेकंदाचा टायमर दिला. ह्याचं connection बघूया, सोपं आहे. तुम्हाला काय करायचंय की ह्या गट्टूमध्ये ही वायर पास करून घ्यायची. ही वायर तुम्ही कुठपर्यंत घ्यायची तर आधी तुमच्या टाकीची हाईट बघायची. साधारणतः आपण एक इथं धरून चालूया की हे खाली आहे, आता मी उभारलोय आणि इथपर्यंत म्हणजे माझ्या हाईटपर्यंत सहा फुटाची टाकी आहे. तर लक्षात ठेवा ही सहा फुटाची टाकी आहे, तर ही टाकी आपल्याला भरली की बंद व्हायची आणि एक पन्नास टक्के आली की चालू व्हायला पाहिजे. पन्नास टक्के हे नेहमी रिझर्व्ह वॉटर ठेवा. नमस्कार, मी युवराज बागल, kite hitech पंढरपूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आजचं आपलं वॉटर लेवल कंट्रोलर हा प्रोडक्टची आपण माहिती घेणार आहोत. तर हा प्रोडक्ट खूप महत्त्वाचा आहे. तर का महत्त्वाचा आहे, मी आता बऱ्याच बघतो की बऱ्याच घरात किंवा अपार्टमेंटमध्ये जिथं पाण्याची टाकी भरून वाहते पाईप, तिथं अक्षरशः शेवाळ साठलेलं असतंय. म्हणजे तुमचं रोज तेवढ्या वेळ तुमची मोटर वाहते आणि जर घरगुती असेल तर बरेच लोक काळजीनं, कारण स्वतःचं लाईट बिल आहे, पाणी आहे, तर ते बंद करतात. पण अपार्टमेंटमध्ये इश्यू काय होतो की सहा ते सात आठ दहा लोक असतात आणि कुणी बंद करायचं ते प्रत्येक वेळेस मीच का बंद करायचं, ह्याच्यामुळं बराच वेळ ते वाहू पण देतात. तर या हे एक आपल्या छोट्याशा चुकीमुळं आपण बरंच पाण्याचं पण नुकसान करतोय आणि वीज बिल म्हणजे लाईटीचं पण नुकसान करतोय. तर याच्यावर हे अतिशय उपयुक्त असं प्रोडक्ट आहे, वॉटर लेवल कंट्रोलर याला म्हणतात, डब्ल्यू एल सी. तर हे अशा प्रकारे प्रोडक्ट आहे. तर हे जोडायचं कसं आहे तुमचं, तर आपला जो नेहमीचा बोरचा स्टार्टर असतो त्याप्रमाणेच हे जे connection आहेत, इथं जर तुम्ही बघितलं तर इथं स्टिकर आहे, तिथं फेज आणि अर्थिंग असं लिहिलेलं आहे. म्हणजे आलेल्या दोन वायरी ह्या तुम्ही याला जोडायच्या आहेत, फेज आणि अर्थिंग. त्यानंतर मोटरच्या तीन वायरी आहेत, लाल, पिवळी, निळी. तर या तीन वायरी तुम्हाला मोटरच्या इथं जोडायच्या आहेत. आलेल्या दोन वायरी आणि मोटरच्या तीन वायरी तुम्हाला अशा प्रकारे जोडून घ्यायच्या आहेत. मी आता याचं टोपण उघडतो, तुम्ही इथं दिसतंय की इथं एक नंबरला मी फेज जोडली, दोन नंबरला मी न्यूट्रल जोडली आणि तीन नंबरला लाल, पिवळी, निळी अशा ह्या तीन वायरी मी तुम्हाला जोडलेल्या आहेत. आता तुम्ही बघताय त्याशिवाय याला ह्या दोन एक्स्ट्रा वायरी आलेल्या आहेत आणि इथं अजून दोन वायरी तुम्ही जोडू शकतो. अपार्टमेंटला हे का योग्य आहे की अपार्टमेंटमध्ये शक्यतो त्या अपार्टमेंटच्या खाली एक पाण्याची टाकी असते. कॉर्पोरेशनचं आलेलं पाणी त्या टाकीमध्ये सोडलं जातं आणि त्या खालच्या टाकीतलं पाणी वर चढवलं जातं. तर हे दोन गोष्टींची काळजी घेतं. एक म्हणजे तुमची वरची पाण्याची टाकी भरली आहे का हे बघतं. जर वरची पाण्याची टाकी भरली तर हे ऑटोमॅटिक बंद करतं. प्लस तुमच्या खालच्या पाण्याच्या टाकीमध्ये पाणी आहे का नाही ह्याची पण हे काळजी घेतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर तुमची खालची पाण्याची टाकीत पाणी नसेल तरीही हे मोटर ड्रायला चालू देत नाही. अशा प्रकारे अतिशय उत्कृष्ट असं हे प्रोडक्ट आहे. तर हे आपण जोडायचं कसं हे सिंपलमध्ये बघूया. हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आलेल्या दोन वायरी बऱ्याच आपल्या घरगुती बोरच्या मोटरा ज्या आहेत अपार्टमेंटच्या ह्या सिंगल फेजच्या असतात, म्हणजे फेज अर्थिंगच्या. थ्री फेजमध्ये पण हे मॉडेल अवेलेबल आहे, पण मोस्ट ऑफ the motor ह्या सिंगल फेजच्या असतात. तर आलेलं फेज आणि अर्थिंग आणि मोटरची लाल पिवळी निळी ही वायर जोडायची. त्यानंतर सगळ्यात मोठा महत्त्वाचा भाग येतो हा फ्लोट स्विच, जो आपण ह्या वॉटर लेवल कंट्रोलर सोबत देतो. ह्या फ्लोट स्विचचे हे इथं दोन कनेक्शन आहे. हा फ्लोट स्विच तुम्हाला टाकीमध्ये सोडायचा आहे. तर हा जोडताना कसा हा असं येतो, याच्यामध्ये वायरचं वेगवेगळं हाईट आहे, याच्यामध्ये हा असा गट्टू असतो आणि हे एक असं असतं. हे तुम्ही असं उघडायचं. बऱ्याच शेतकऱ्यांना किंवा फिटरांना सुद्धा किंवा बऱ्याच लोकांना हे जोडायचं कसं हे माहीत नाही. हे घाब थोडंसं ह्याला आम्ही बघतो, जास्त फोन येतात किंवा घाबरतात हे जोडायला. तर आज आपण ह्याचं connection बघूया. सोपं आहे. तुम्हाला काय करायचंय की ह्या गट्टूमध्ये ही वायर पास करून घ्यायची. ही वायर तुम्ही कुठपर्यंत घ्यायची तर आधी तुमच्या टाकीची हाईट बघायची. साधारणतः आपण एक इथं धरून चालूया की हे खाली आहे, आता मी उभारलोय आणि इथपर्यंत म्हणजे माझ्या हाईटपर्यंत सहा फुटाची टाकी आहे. तर लक्षात ठेवा ही सहा फुटाची टाकी आहे, तर ही टाकी आपल्याला भरली की बंद व्हायची आणि एक पन्नास टक्के आली की चालू व्हायला पाहिजे. पन्नास टक्के हे नेहमी रिझर्व्ह वॉटर ठेवायचं आपल्याला, लक्षात ठेवा, कारण कधी काळी जर लाईट गेली तर आपल्याला एक पन्नास टक्के तरी पाणी कायम आपल्या टाकीमध्ये शिल्लक राहायला पाहिजेत. त्यासाठी आपण काय करूया, ही एक माझी टाकीची हाईट आहे असं धरूया, तर माझं निम्म म्हणजे साधारणतः तीन फुटावर आपण स्टॉप करूया. म्हणजे तीन फुटापर्यंत पाण्याची लेवल आली की मोटर चालू होणार आणि टाकी भरली की मोटर बंद होणार. तर आता तुम्हाला इथं हा फ्लोट स्विच ऍडजस्ट करायचा आहे. तर तुम्ही काय करायचं की जिथं तुमचं टाकी अर्ध्यावर येते तिथं हा आलं पाहिजे आणि जिथं भरलं पाहिजेत त्या दोन्हीच्या मध्ये हा हा जो गट्टू आहे हा ऍडजस्ट करायचा. आता हा मी इथं ऍडजस्ट केलाय, धरून चला. आता हा काम कसं करेल की हे मी इथं लॉक करून टाकतो. आपली ही पोझिशन झाली खालची आणि वरची. हे जर मी एकदा लॉक केलं, आवळलं, तर हा आता पुढं मागं होत नाही. हे जी पोझिशन फिक्स झाली, ही वरची पोझिशन फिक्स झाली. हा जो आहे हा एक हवेचा बॉल आहे, ह्याच्यामध्ये का कॉपरची गोटी आहे आणि कनेक्शन आहे जो खाली वर होत आहे. आता हे काय होईल, हे मी इथे ऍडजस्ट केलं, हे जड आहे, ह्याच्यामध्ये आपण सिमेंट भरलेलं आहे की हे पाण्यावर तरंगू शकत नाही आणि हे पाण्यावर तरंगू शकतं. तर हे मी इथे ऍडजस्ट केलं, हे काय होतंय, जर पाण्याची लेवल इथपर्यंत आली की याच्यातली जी गोटी आहे हे पोहत पोहत येते, खाली पडलं की मोटर सुरू होते. त्यानंतर जस जसं मोटर सुरू झाली पाणी वाढत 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 जाईल. एकदा का ह्या पोझिशनला आलं की ही गोटी खालच्या बाजूला येते, इथं मोटर बंद होते तुमची. परत पाणी तुम्ही वापरत संपत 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 खाली जातंय, गोटी इथं आली की मोटर चालू होते. परत मोटर एकदा सुरू झाली, पाणी भरत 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 टाकी इथं गेली की मोटर तुमची बंद होते. म्हणजे लक्षात ठेवा, ही तुमची हायेस्ट लेवल आहे आणि ही लोएस्ट लेवल आहे. तुम्हाला काय करायचंय, टोटल टाकीच्या हाईटचे निम्म भाग घ्यायचा आहे, निम्म्यापाशी हे आलं पाहिजे, ही वरची लेवल आहे, ह्या दोन्हीच्या मध्ये हा गट्टू आला पाहिजे आणि ही वायर टाकीतनं बाहेर काढून घ्यायची. आता हे तर आपण करून बघितलं. आता ह्या अशा प्रकारे मी वर फ्लोट स्विच जोडलेला आहे, पण तुम्हाला प्रॅक्टिकल एक्सपिरियन्ससाठी मी इथं सांगतो की हे कसं जोडायचं. त्यानंतर सेम सेन्सर तुम्ही खालच्या टाकीत पण वापरू शकता. खालच्या टाकीत ह्याच्या एक्झॅक्टली विरुद्ध असते, म्हणजे जर टाकी रिकामी झाली तर मोटर बंद व्हायला हवी आणि भरली तर चालू व्हायला हवी. तर तुम्ही दोन्ही सेन्सर म्हणजे वरच्या टाकीतला आणि खालच्या टाकीतला, किंवा फक्त खालच्या टाकीसाठी किंवा फक्त वरच्या टाकीसाठी, असं वाईस वर्सा तुम्ही हे वापरू शकता. ह्याचंच पुढचं व्हर्जन आहे की घरगुती म्हणजे नळाच्या कनेक्शनसाठी कसं वापरायचं हे पण आपण बघूया. आता याला ह्या तीन वायरी असतात, कोणत्या की काळी, पांढरी आणि लाल. कंपनी वाईज वेगवेगळा असू शकतो, पण शक्यतो आम्ही जो पॅनल सोबत देतोय तोच फ्लोट स्विच वापरा, कारण त्याला I P rating असते. तर यानंतर मी ह्या वायरी सोलतो, तिन्ही तिन्ही वायरी मी जर सोलल्या तर आपल्याकडे एक साधारणतः हे अशा प्रकारचं मीटर असतंय. आपल्याला आता काय करायचंय की हा जो फ्लोट स्विच आहे हा हा इथं आला की मोटर बंद झाली पाहिजेत आणि खाली गेलं की चालू झाली पाहिजेत. तर खाली गेल्यानंतर इथं कॉन्टॅक्ट क्लोज झाला पाहिजे. तर यातल्या कुठल्या दोन वायरीमध्ये कंटिन्युटी येते हे आपल्याला चेक करायचं आहे. मी आता फ्लोट स्विच खाली ठेवलाय, तर पांढऱ्या आणि लालमध्ये कंटिन्युटी येते. तर मला ह्या पांढऱ्या आणि लाल वायरी घ्यायच्यात. फ्लोट स्विच खाली असताना ज्या दोन वायरमध्ये कंटिन्युटी येते त्या दोन वायर मी घेतलेल्या आहेत.
हा तुमचा लोकल फिटर सुद्धा जोडून देऊ शकतो. आणि तिसरी जी वायर आहे हे मी कट करून टाकलेली आहे. आता ह्या दोन वायरी आपल्या कामाच्या आहेत. त्यानंतर मी कळण्यासाठी प्रॅक्टिकली आता हा सेम मी असाच सेन्सरवर आमच्या टाकीत जोडलेला आहे, फक्त मी तुम्हाला काय करतो हे इथं जोडून दाखवतोय की हे मी कधी पण काम करताना तुम्ही लक्षात ठेवा की सप्लाय बंद करा. मी आता सप्लाय बंद केला, यातलं लाईट गेलेली आहे. त्यानंतर चेक केल्याप्रमाणे इथं वायरा जोडून घ्या. आता हे बटन मी ॲटोवर टाकलेलं आहे आणि फ्लोट स्विच वर आहे, तर हे यू टी एफ दाखवत आहे, म्हणजे आपली टाकी भरलेली आहे. आता धरून चला की आपण आता जस जसं पाण्याचा वापर करतोय तस तसं हा जी फ्लोट स्विच आहे तो जस जसं जस जसं पाण्याचा वापर करतोय तस तसं हा खाली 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 येत जातो. आता एका पॉइंटला हे तर फिक्स राहतंय आणि हे पाण्यासोबत खाली राहतं, तर एका पॉइंटला हा टिक्क दिशेने आवाज आला की इथं रिसेट होत आहे. आपण याला चाळीस सेकंदाचा टायमर दिलाय. चाळीस सेकंदानंतर हे ऑटोमॅटिक तुमची मोटर सुरू करतं. मोटर सुरू झालं की टाकीत पाणी पडायला चालू होतं. जस जसं पाण्याची लेवल वाढत जाते, ह्याची पोझिशन ही फिक्स पाहिजे. ही वायर अशी टाकीच्या वरनं तुम्ही बाहेर काढायची, लक्षात ठेवा. वरून ही पोझिशन फिक्स राहते आणि हा तुमच्या पाण्यासोबत पोहत राहतो. आता इथं मोटर सुरू होऊ द्या. हा पॉवर ऑन दिले का तर काही सपोज मिसफंक्शन झालं, सारखं चालू बंद चालू बंद होत राहिलं तर आपली मोटर चालू बंद होऊ नये ह्याच्यासाठी आपण हा पॉवर ऑन दिले दिलेला असतो. तसंच ह्याच्यामध्ये ड्राय रन, ओव्हरलोड, टायमर, म्हणजे बोरचं पाणी जरी तुमचं संपत असेल तरी हा प्रॉम्प्टली बंद करणार. ह्यांना आता मोटर सुरू केली, जोपर्यंत टचिंगचा कॅपॅसिटर होता तोपर्यंत वीस एम्पियर घेत होते, टचिंगचा कॅपॅसिटर सोडला की दहा एम्पियरवर आलं. आता आपली मोटर सुरू झाली. आता मी काय करतो की हा फ्लोट स्विच म्हणजे धरून चला पाणी आपलं भरत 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 चाललंय टाकीत, एका लेवलला हे पोहत जाऊन इथं गेलं की इथं ऑफ झालं लगेच. बघा तुम्ही, यू टी एफ म्हणजे अप्पर टँक फुल, अप्पर टँकसाठी ह्याचे कनेक्शन आहेत. सेम आहे. तुम्ही आता मी इथं ज्या वायरी जोडलेत की वर असताना तुमची कंटिन्युटी गेली पाहिजे आणि खाली आल्यावर कंटिन्युटी आली पाहिजे, असं बघून ह्या दोन वायरी इथं चेक करा. खाली पूर्ण वर्किंग तुम्ही ह्याचं चेक करा आणि त्यानंतर सिम्पली तुम्हाला हा टाकीमध्ये नेऊन बसवायचा आहे. तर तुम्ही टाकीमध्ये बसवून हे सगळं वर्किंग क्लिअरली चेक करू शकताय. अशा प्रकारे हा डिव्हाइस येतो. हा स्टार्टर आहे आणि हा त्याचा सेन्सर आहे. हा सेन्सर टाकीमध्ये सोडा, तुम्ही कोणत्याही टाकीमध्ये हा सोडून त्याच्यावर हे तुम्ही कंट्रोल करू शकता. प्रत्येक प्रत्येक माणसासाठी हे महत्त्वाचं असं प्रॉडक्ट आहे. तुम्ही हे वापरून पाणी वाचवू शकता आणि तुमचं लाईट बिल ही वाचवू शकता. याच्या व्यतिरिक्त काय तुम्हाला डाऊट असतील तर आमच्या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. जोडणं अतिशय सोपं आहे, अशा प्रकारे जोडू शकता. त्या व्यतिरिक्त काय डाऊट असेल तर आमच्या पत्त्यावर संपर्क साधा. धन्यवाद.